आज बघा मला कटाळा आलाय, काय करायचं? दररोज जनावर जनावर करून करून वैताग आलाय नुसतं. हे बघा, आज काय मी जनावराकडे गेलोच नाही बघा. आज पूजाला म्हणलं तुझी तू जा जनावराकडं. मला तुम्हाला सांगतो बाजारला जायचं आहे आणि बाजारातनं तुम्हाला सांगतो माळावा आणायचा आहे. आज उद्या बापूचा बड्डे आहे, मग त्याला कपडे ही आणायची ती, बरोबर आहे का नाही? उद्या आठ तारीख आहे आणि बापूचा पाच वर्ष संपून सहावं लागते, बड्डे आहे. मग आता ती उद्या वाढदिवस साजरा करावा लागेल ना बापूचा. काय करायचं, मला थोडीशी कणकणी आली, त्यामुळं अवघड झाले राव.
आबा आबा,
काय रे बापू
तुम्ही मसाला शक्ती ताई एकटी दिली, तुम्ही मसाला शक्ती जावा ताईच भांगाडी.
असं वे लगा बापू माझं डोकं लगा लय दुखते.
हा,
तुला कपडे आणायचे ती का नाही सांग बरं?
यात फोटो करायचा
हा, तुझा उद्या बड्डे आहे का नाही सांग बरं?
नवीन लय भारी कापड आहे.
मग कवी नवीन कपडे आणू की.
हा,
मग आता मी जनावराला गेलो तर तुला कोण येणार?
उद्या उद्या आहे.
उद्या बड्डे आहे वे, मग उद्या जायला वे
हा. कुठं
कपडे आणायला.
नाही आता त्याचे कापड घेऊन यायचं, उद्या नवीन कपडे घालायचे, बर्थडे करायचं.
अरे बापरे, आणि मसराड तुझा म्हणतोय मला आता.
जावा
मग कोण जाणार तुला बड्डे न्यायला?
आता बर्थडे काय नाही, उद्या करायचं बर्थडे.
बरं, काय सांगायचं, पोरगं तरी मागं लागले सारखं. माझं डोळं दुखते बापू, हे पाय दुखते, पाय तो चोळ की माझा लागा
नाही चला तुम्ही चला.
मारचो पाय बापू चोळ. बापू हुशार आहे बापू. बघा पाय चोळ म्हणलं की चोळ, त्याला माहिती आहे ना, तर उद्या बड्डे साजरा करणार नाही. मग माझं बी आज अर्ध डोकं ही डोळं हे सगळं दुखायला लागले राव. काय करायचं, डोकं कधी दुखत नाही पण ह्या बारीनेच दुखायला लागले. आता आजारात वायसा बरा झाला नाही तर. अरे ताय कवा गेली मसरी घेऊन रे?
अं, तुम्ही कुठं तर आला होता.
असं आहे वे. बर, अवघड झाले बापू. काय करायचं बापू रे, काय कर बापू रे, टोचायला तर न्यायला लागते लाग मला. पाय ते चोळ बापू चांगलं, पाया उभा राहा बापू.
बापू बघा माझ्याकडं, बापूला शाळेत जा म्हणलं तर शाळेत जात.
जात
आता पुढच्या वर्षी शाळेत जा, पहिले जाणार ते पुन्हा पुढच्या वर्षी.
नाही जात. नाही नाही पहिले जात मी, दुसरीला जाईल.
काय करायचं बघा, बापू पाय चोळते बघा, नाचत नाचत पाय चोळते, काय कसारतंय. दोस्तानो, तुमच्याकडे थंडी पडली का नाही सांगा. आमच्याकडे आता सकाळ सकाळ पाणी उठलं का थंडी पडते बघा.
लय खिडकीला गार लागतं.
लय गार आहे आमच्या या पत्र्यातनं सुद्धा गार लय लागते. काय कराय, खिडक्या उघडल्या तर लय गार.
बघा इथं फुटलो, बघ वर फुटलो.
पत्र्यातनं येते हवा बी, त्याच्यामुळंच गार लागते. तरी म्हणलं बाप
काय सांगते उगत खिडक्या गार लागते.
असं आहे. आज आमच्याकडे बघा इतकं कडक ऊन पडलंय, बोलायचं काम नाही, डोकं दुखायसारखं ऊन पडलंय.
शित्री घेऊन जावा, शित्री घेऊन जावा.
छत्रीला का तो मोडून टाकली.
तुम्ही बोलू टाकला, तुम्ही बोलू टाकली शितली.
आ काय
टोपी घालून जावा.
टोपी घालून जावं लागतंय. काय लय वैताग आलाय. भुईमुग पेरलाय, अजून काय उगवलाच नाही. आता त्या भुईमुगाला कडक कडणी कोकाड्या येते त्या बघा. आता ही लावायला लागते कागद, ठिकी, पांढरे कपडे नेऊन लावायला लागते.
हो, त्याच्या दुखायला येत.
ती का होतं माहिती आहे का बापू, ती कोकाड्या त्या कोकाड्या ही येऊन भुईमुग खाते.
हा
भुईमुग अजून उगवायचा आहे आपला चांगला, अजून दोन चार दिवसांनी चांगला भुईमुग उगवायला लागला की आपण राखायला जायचं कोकाट्या खारोट्या, तो खारोट्या पण यायची रे. हा नाही सकाळी डबडं वाजवायचं,
आबा धार गाडी घेतात धार गाडी.
नाहीतर फटाटे वाजवायचे.
हा ती बाय आता फट्टा आला तुमच्या अंगावर टाकते फट्टा.
असं आहे का?
हम्म.
तर दोस्तांनो, तुमच्या भागात अद्याप पेरणी झाली का नाही सांगा. कोणाच्या रानाला वापसा आला असतील, कोणाच्या पेरण्या उशिरा होणार, कोणाच्या लवकर होणार. ज्याचं रान माळाचं आहे त्याचं लवकर पेरा येते, ज्याचं रान मळ्यातलं आहे त्याला लवकर वापसा येत नाही बघा. आणि कोणी कोणी भुईमुग पेरला बघा, आम्ही तर भुईमुग पेरला बघा.
कारण का कार्तिक पूर्वीला भुईमुग जर पेरला तर चांगला येतो बघा. लय वाईट आले, काय करावं काय सुचना झाले. काय म्हणतो, काय आणले बाबा तो, काय आणले, काय हा फोन आणलाय का बापू?
हा हा
बघा कशाचा फोन घेतलाय बापून बघा भाई. बघा होलसेल रेटला कागद देते ती का, त्याचा हे असलं घेतलंय आणि फोनवर करतोय हॅलो मी बाबू बोलतोय म्हणते बघा. कानाला लावतंय आणि असं खेळतंय बघा बाई. काय मग बाबू बरं आहे का?
हा बरं तुमचं काय झालं?
फोनवर बोलतोय. हॅलो बापू आहे का?
हॅलो, हा
काय चाललंय बापू?
काय झालं?
लय बघा हुशार आहे. आता बघा सगळी कामं करायची, बाजारला जायचं आहे, माळवा आणायचा आहे, घरात माळवं नाही काय नाही.
हम्म. खायला आला
तुला काय काय आणू बापू खायला?
खेळणं.
खेळ ना. अजून काय
खायला
खायला काय आणू? सफरचंद आणू का?
हा ती बा ती सगळं संपवून द्या.
केळ?
हा ते सगळंच केलं संपवून, दुकानात आलं सगळं,
काय एवढं दुकान आणते ते बघा. मला म्हणते दुकानात जेवढं आहे तेवढं जाणार,
सगळं दुकानाला
सगळं दुकान आणून खायचं काय नाही लगेच नसून केळं ही लय दिवस राहत नाही. सफरचंद खाणं चांगलं असतं.
आणि पण
तरी द्राक्ष चिकू ही नाही ती हो. द्राक्ष तर मला लई आवडते.
मला लक्ष द्या, लक्ष द्या, लय होती त्याचे.
पुन्हा आंब ही, पण आता आंब नाही तो पेरू ही आवडते ती.
हा बघ पिऊन मला मला पाहिजे मध खायची, मध खायची मला.
मध मध का मध इथं कुठं आहे का?
<laughs> काय
मऊ इथं नाही मध खायला.
मासा काला
मासं का आपल्या घर इकवं लागल बापू.
तळात मासा येते शिरसा मास.
तळ्यात मासा असून काय करायचं, धरायचं कोण?
धरायचं हाताला हिलसाय.